शिक्षकांना अनिवार्य करण्यात आलेली टीईटी परीक्षा सध्या शालेय शिक्षण क्षेत्रात कळीचा मुद्दा बनली आहे. सर्वोच्च न्यायालयानं टीईटी परीक्षा सक्तीची केल्यामुळं शिक्षकांनी विरोध केलाय, तर दुसरीकडे येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी राज्यात टीईटी परीक्षा होणार आहे. या परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी फोटो व्ह्यू आणि कनेक्ट व्ह्यू अशा दोन अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रणालीचा वापर होणार आहे. कुणी कितीही विरोध केला तरी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे टीईटी परीक्षा घेणं शासनाला बंधनकारक असेल. पहिली ते आठवीच्या वर्गावर शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा सक्तीची झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निकालाविरोधात राज्य शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठी शिक्षक वर्ग रस्त्यावर उतरलाय. पण कायद्यातील तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात राज्य शासनाला पुनर्विचार याचिका दाखल करता येत नाही असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे टीईटी परीक्षा देणं हे शिक्षकांना बंधनकारक ठरण्याची चिन्ह आहेत. येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी राज्यात टीईटी परीक्षा होईल. या परीक्षेसाठी सुमारे पाच लाख उमेदवारांची नोंदणी झाली आहे. सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या टीईटी परीक्षेत काही गैरप्रकार झाले होते. त्याची पुनरावृत्ती तेवीस नोव्हेंबरच्या परीक्षेत होऊ नये यासाठी आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी फोटो व्ह्यू आणि कनेक्ट व्ह्यू या दोन आधुनिक तंत्रज्ञान प्रणाली वापरल्या जातील. फोटो व्ह्यूमध्ये प्रत्येक परीक्षार्थी उमेदवाराची पडताळणी केली जाईल, तर कनेक्ट व्ह्यू प्रणाली वेगवान संपर्कासाठी वापरली जाईल अशी माहिती Kolhapur जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी दिली आहे.
यावर्षी नवीन दोन यंत्रणा या परीक्षेमध्ये राबवल्या जाणार आहेत की ज्या यापूर्वी राबवल्या जा गेल्या नव्हत्या. त्यामध्ये एक फोटो व्ह्यू आणि दुसरी कनेक्ट व्ह्यू. कनेक्ट व्ह्यूमध्ये हॉटलाईन कनेक्टिव्हिटी सर्व सेंटर, त्यानंतर जिल्हा नियंत्रण कक्ष आणि परीक्षा परिषद यांना एक हॉटलाईन कनेक्टिव्हिटी दिली जाणार आहे आणि इंटरनेटद्वारे त्यांना लगेच डिरेक्टली त्या सेंटरचा कोड डायल केला की त्या सेंटरला संपर्क करता येणार आहे आणि त्यावेळी जे काही बोलणं होईल ते बोलणं संपूर्ण रेकॉर्ड होणार आहे. फोटो व्ह्यूमध्ये जे काही परीक्षेमध्ये वेगवेगळे गैरप्रकार घडतात, जसे काही प्रॉक्सी एक्झाम प्रिव्हेन्शन असतं, हिस्टॉरिकल ॲनालिसिस किंवा मॉर्फ फोटो डिटेक्शन असेल, इम्पर्सनेशन प्रिव्हेन्शन आणि डुप्लिकेट ॲप्लिकेशन. तर याच्यामध्ये दोन तीन प्रकार असतात. परीक्षेच्या बाबतीत आपण जर बघितलं तर डुप्लिकेट उमेदवार बसवण्याची एक शक्यता असते की एक उमेदवार असतो, प्रत्यक्षात त्या उमेदवाराचं नाव वेगळं असतं, पण वेगळ्याच उमेदवाराचा फोटो त्या ठिकाणी दिला जातो. आणि मग असं जर दिलं असेल की एका उमेदवाराचं नाव आणि दुसऱ्या उमेदवाराचा फोटो असेल तर ते डिटेक्शन त्यामध्ये लगेच होणार आहे.
या दोन प्रणालीमुळे टीईटी परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यास मदत होणार आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी टीईटी परीक्षेत कुणीही कोणत्याही गैरप्रकाराचा अवलंब करू नये, त्यातून नोकरी धोक्यात येऊ शकते अशी माहिती मीना शेणकर यांनी दिली आहे.